सो मित्रांनो, दत्तनगर मध्ये माझा मित्र आर के भेटलेला आहे आणि फायनली जातोय सारसबागेत. आणि इथं आमच्या आर केचा वाव फिल्मर स्टुडिओ आहे, बघू शकता. यो कसं आहे, फक्त पुणेकर आहेत. आम्ही पुणेकर झालो आता काय अं, दहा वर्ष झाले की आता किती वर्षाला होते पुणेकर? दहा वर्ष झाली, अजून काय पाहिजे? तो फक्त आणि फक्त पाच मिनिटाच्या आत आम्ही स्वारगेटला पोहोचलेलो आहे. असंच आमचं नशीब जर कायमस्वरूपी राहिलं स्वारगेटला यायचं तर खरंच खूप छान पुणे होईल आपलं. तर ट्रॅफिक सोल्युशन लवकरात लवकर निघलं पाहिजे, कारण कात्रज ते स्वारगेट यायचं म्हणलं तर खूप वेळ लागतो. आम्ही पाच मिनिटाच्या आत आलोय आणि आता स्वारगेटला पोहोचलेलो आहे. बघू शकता सारसबाग आणि सारसबागेच्या समोर जमलेली ही गर्दी बघण्यासाठी दिवाळी पहाट बघू शकताय. दिसतंय तुम्हाला शिवाजीनगर, टिळक रोड, सिंहगड रोड आणि पुढे आहे सारसबाग. तर चला मित्रांनो, बघूया काय काय चालू आहे आपल्या सारसबागेमध्ये आणि सगळी तुम्हाला धमाल मस्ती या ब्लॉग्स मध्ये पाहायला मिळणार आहे. चलो आर के आम्ही सारसबागेमध्ये आले.
बोला.
आज बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे आणि सारसबागेमधली दिवाळी पहाट जी काही लगमग दगमग जी काय आहे ती बघितली आहे. आणि आम्ही एक गोष्ट मॅनिफेस्ट करतोय या दिवशी म्हणजे बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आम्हाला कोणीच ओळखत नाही. मी एक ब्लॉगर आहे, आरकेंचा एवढा स्टुडिओ आहे, पण आम्हाला कोणीच ओळखत नाही कारण आम्ही तेवढे फेमसच नाही. पण दोन हजार सव्वीस ची दिवाळी आणि याच सारसबागेत आम्ही पुन्हा येऊ आणि त्या दिवशी आमचं चालणं मुश्किल होईल एवढं आम्ही कमू, नाव, सगळंच, पैसा, फेम अँड एव्हरीथिंग. सो हे एक चॅलेंज आम्ही आम दोघाला दिलंय, कारण हे चॅलेंज आम्ही म्हणजे बोलून करणं यात खरं चॅलेंज आहे. काय आरके?
बरोबर आहे.
येस. तर आरकेंना ह्यांचा स्टुडिओ आहे वाव फिल्मर्स, कुठे? भारतीय विद्यापीठला.
हो.
ते त्या लेवलला घेऊन जाणार. आणि माझं डिजिटल मार्केटिंग कंपनी जी आहे आपली digital viral zone, just viral more and just viral more two point zero या लेवलला घेऊन जाणार की पुढच्या वर्षी या ठिकाणी जेव्हा मी येईल त्या दिवशी राडा होणार, पोरं नाही ऐकणार. बघू शकताय मित्रांनो, सर्व नटून थटून येऊन सारसबागेमध्ये फोटो काढतायत सर्वजण. बघू शकताय वातावरण एकदम रंगीबिरंगी झालेलं आहे आणि त्यात आम्ही दोन मित्र, आमच्यासोबत कोणच नाही, आम्ही फक्त दोघच आहे, बाकी सगळ्यांसोबत कोण ना कोण आहे. आरकेंचा आहे, आरकेंच्या म्हणजे आमच्या वहिनी घरी आहेत, वहिनींना घेऊन नाही आले, पण आमच्यासोबत कोणच नाही, आम्ही एकटे.
मी तर बघतो तर काय हे.
I am single. बघू शकताय लगबग आणि धगधग सगळं काही वातावरण एकदम खतरनाक झालेलं आहे.
भाई क्रेझी. पहाट कमी आणि इकडं.
बघू शकताय इथे चालू आहे एबीपी माझी न्यूज, बघताय ना. तो गाईज आपण पुण्यामध्ये आहोत आणि पुण्यामध्ये सगळीकडे न्यूज चालू आहे आणि इथे बघू शकताय एबीपी माझी सुद्धा टीम आहे. दादा नमस्कार.
आता तुमचा आवाज पण आमच्यापर्यंत यायला पाहिजे. बोला गणपती बाप्पा. फक्त पुढच्यांचा आला, मागच्यांचा नाही आला. सगळ्यांचा एकत्र यायला पाहिजे हात वर करून. बोला गणपती बाप्पा, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. ये विना भाई, पुन्हा एकदा सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा. अजून एक जबरदस्त गाणं आपल्या सर्वांना.
संगतीन माझ्या तू येशील काय, ओम संगतीन माझ्या तू येशील काय, माझ्या फिरतीची राणी तू होशील काय, ओम संगतीन माझ्या तू येशील काय.
अर संगतीन तुझ्या मी येणार नाही, अरे संगतीन तुझ्या मी येणार नाही.
भाग्यवंत विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. पाहताची होती दंग आज सर्व संत. पाहताची होती दंग आज सर्व संत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत.
सो हा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. ब्लॉग कसा झाला नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. जय हिंद, जय भारत.